बघा, सात एक्स वर्ग व दहा एक्स वर्ग यांचा मसावी एकशे चौवेचाळीस असल्यास एक्स ची किंमत किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं संख्या समीकरण स्वरूप दर्शवल्या सात एक्स वर्ग आणि दुसरी संख्या दहा एक्स वर्ग. मसावी असो किंवा लसावी, आम्ही अवयव पद्धतीनं काढत असतो. या सात एक्स वर्गचे अवयव काय? सातचे अवयव एक गुणिला सात, तसेच एक्स वर्गचे अवयव काय सर? तर एक्स गुणिला एक्स. ओके, इथं आता या संख्येचे अवयव पाडत असताना दहाचे अवयव एक गुणिला दहा गुणिला एक्स वर्गचे अवयव एक्स गुणिला एक्स, परत एक गुणिला दहाचे अवयव दोन गुणिला पाच गुणिला हे एक्स गुणिला एक्स. हे त्या दोन समीकरण स्वरूप दर्शवल्या संख्यांचे मूळ अवयव ठरतात. आता मसावी आणि लसावी लक्ष द्या, काढत असताना आम्ही मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, याचा अर्थ पाडलेल्या त्या संख्यांच्या अवयवातील सारखे असलेले पद किंवा संख्या. इथं एक आहे, इथं एक आहे. पहिली गोष्ट पहिल्यांदा मसावी काढू. मसावी म्हणजे एक इथं सुद्धा इथं सुद्धा पाडलेल्या दोन्ही संख्यांच्या अवयवामध्ये एक हा प्रत्येकी एक वेळा आला, येऊ द्या. इथं सात आहेत मात्र इथं सात नाहीत, इकडं दोन आहेत इकडं दोन नाहीत, इकडं पाच आहेत इकडं पाच नाहीत. मात्र इथं यक्स यक्स दोनदा आणि इथं सुद्धा यक्स यक्स दोनदा असताना दिसतात. म्हणजे पाडलेल्या संख्यांच्या अवयवामध्ये यक्स यक्स इथं सुद्धा, यक्स यक्स इथं सुद्धा दोन वेळा प्रत्येकी आलेत, म्हणून ते इथं दोनदा गुणिला स्वरूपात मांडा. हा संबंध गुणाकार एक गुणिला यक्स वर्ग अर्थातच यक्स वर्ग असा होतो. हा काय ठरतो? तर या प्रस्तुत समीकरण स्वरूप दर्शवल्या संख्यांचा मसावी.
मसावी काय? एक्स वर्ग. आणि हा मसावी किती म्हणते? एकशे चौवेचाळीस. म्हणजे हे एक्स वर्ग हा जो मसावी आला हा एक्स वर्ग मसावी म्हणजेच हे एकशे चौवेचाळीस. आता हे वर्गपद घालवायचं लेकरांनो म्हणजे समोरील संख्या वर्गमुळात टाका, हा गणितीय गुणधर्म. असं केल्यानं हे वर्गपद चाललं जाते. प्रश्नामध्ये आम्हाला एक्स ची किंमत विचारली. आता एक्स म्हणजे काय तर एकशे चौवेचाळीसचं वर्गमूळ बारा हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी काही समस्या असतील विचारण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज इतरही अनेक दर्जेदार संभाव्य अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.